बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय, सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
कणकवली नगरपंचायतची निवडणूक येत्या काही महिन्यांमध्ये होऊ घातलेली असताना कणकवलीत आता राजकीय घडामोडींना वेग आलाय. गेल्या काही वर्षांमध्ये जिल्ह्यातील राजकीय वातावरण बदललेलं असतानाच आता पुन्हा एकदा कणकवलीच्या राजकीय घडामोडींवर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. कणकवली नगरपंचायत निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नुकतीच एका जिल्हास्तरीय नेत्यानं आपल्या निवासस्थानी महत्त्वपूर्ण बैठक घेत आपले खास कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांकडून मतं अजमावून घेतली. यामध्ये नगराध्यक्ष पदासाठीची यावेळी चाचपणी देखील झाल्याचं समजतंय. या दरम्यान काहींकडून सत्ताधारी तर काहींकडून जैसे ते स्थितीचं मत आल्यानं लवकरच राजकीय भूमिका स्पष्ट करत निर्णय घेतला जाण्याची शक्यता आहे. मात्र ती भूमिका काय असणार ते तुर्तास गुलदस्त्यात आहे. उपलब्ध माहितीनुसार सध्या असलेल्या पक्षासोबतच अन्य एका सत्ताधारी पक्षाकडून नगराध्यक्ष पदाकरता या नेत्याला ऑफर असल्याची चर्चा आहे. कणकवली नगरपंचायतच्या निवडणुकीत होऊ घातलेल्या संभाव्य कणकवली शहर विकास आघाडीचं नेतृत्व करायचं की आहे त्या ठिकाणाहूनच ताकद आजमावायची की अन्य कोणता पर्याय स्वीकारायचा या अनुषंगानं देखील चाचणी या बैठकीमध्ये करण्यात आल्याचं समजतं. यावर बहुतांशी कार्यकर्त्यांनी तुम्ही जो निर्णय घ्याल त्यासोबत आम्ही आहोत अशी भूमिका घेतल्याचंही समजतंय. गेले काही दिवस या जिल्हास्तरीय नेत्याच्या संभाव्य भाजपा प्रवेशाबाबत जिल्ह्याच्या राजकारणात चर्चा सुरू असताना याबाबत मात्र या नेत्यानं अद्याप कोणताही स्पष्ट संदेश दिलेला नाही. त्यामुळे या घडामोडींची उत्सुकता आता वाढली आहे. दरम्यान या नेत्याभोवती गेले काही वर्ष असलेले राजकीय वलय पाहता या नेत्याच्या भविष्यातील राजकीय वाटचालींचा आग्रह हा सत्ताधारी पक्षाचा असावा अशा अनुषंगानेच त्या नेत्याच्या काही समर्थक कार्यकर्त्यांनी मतं व्यक्त केल्याचं समजतं. दरम्यान सत्ताधारी पक्षातील दोन्ही ठिकाणी या नेत्याच्या नावाच्या पक्षप्रवेशाचा संदेश चर्चेत असला तरी अजून निर्णायक भूमिका ठरलेली नाही. त्यातच सत्ताधारी प्रमुख पक्षाकडून तुर्तास तरी नगराध्यक्षपदाकरता हिरवा कंदील नसल्याचं समजतं.
या नेत्याचा प्रमुख सत्ताधारी पक्षात पक्षप्रवेश घेण्यासाठी काही मोजके माजी लोकप्रतिनिधी वगळता त्या पक्षातील उर्वरित माजी प्रमुख लोकप्रतिनिधींचा विरोध असल्याचं समजतं. मात्र हा विरोध मान्य केला जाणार की पक्षीय पातळीवर राज्यस्तरीय मित्रत्वाचे संबंध असलेले नेतृत्व आणि हिंदुत्वाचा चेहरा असलेले नेतृत्व हा संभाव्य चर्चेत असलेला पक्षप्रवेश करून घेणार, तसंच त्या नेत्याच्या नगराध्यक्ष उमेदवारीसह अन्य प्रमुख मागण्या पूर्ण होणार का याकडे देखील सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. त्या नेत्याला सध्या असलेल्या पक्षाकडून नेतृत्व करण्यासाठी आणि पुरेसं बळ दिलं जाण्याची शक्यता धूसर असल्याची चर्चा त्या नेत्याच्या कार्यकर्त्यांच्या गोटामध्ये आहे. विधानसभा निवडणुकीचा अनुभव गाठीशी असल्यानं आणि तशी स्पष्ट नाराजी देखील या नेत्यानं काही वेळा बोलून दाखवल्यानं आता सत्ताधारी दोनपैकी नेमका कोण की जैसे थे हा निर्णय घेण्याची अधिकार रिपीट की जैसे थे हा निर्णय घेण्याचा अधिकार कार्यकर्ते आणि समर्थकांनी या नेत्याला दिल्याचं समजतंय. त्यामुळे आता हा जिल्हास्तरीय नेता हाती धनुष्य घेत कणकवलीच्या नगराध्यक्षपदी निवडणूक लढवणार, जैसे ते स्थिती राहून लढाई करणार, रिपीट जैसे ते स्थितीत राहून लढाई लढणार की अर्जुन बनून कमळाची साथ देणार ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. एकूणच या नेत्याच्या निर्णायक भूमिकेनंतर कणकवलीतील काही नेते रिपीट एकूणच या नेत्याच्या निर्णायक भूमिकेनंतर कणकवलीतील काही राजकीय गणिते बदलण्याची शक्यता असून कणकवलीत या नेत्याच्या भूमिकेवर सर्वांचं लक्ष लागून राहिलंय.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.